चंद्रपूर शहरात नाली सफाईच्या कामात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत चंद्रपूर महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागात truck mounted high sewage suction machine कार्यान्वित करण्यात आली आहे. सदर मशीनद्वारे आता शहरातील विविध भागातील भूमिगत नाले, गटार, मेनहोल्स व नाल्यांची सफाई अधिक जलद, कार्यक्षम आणि यांत्रिक पद्धतीने होणार आहे. पारंपरिक पद्धतीने केल्या जाणाऱ्या स्वच्छता कार्यात लागणारा वेळ आणि श्रम यामध्ये मोठ्या प्रमाणात बचत होणार असून विशेषतः पावसाळ्यातील नालेसफाई अधिक प्रभावीपणे करता येणार आहे. महानगरपालिका आयुक्त विपिन पालिवाल यांच्या मार्गदर्शनात व स्वच्छता विभागाच्या देखरेखीखाली मशीनचे ट्रायल रन करण्यात आले. यावेळी मशीनची शोषण क्षमता, दाब नियंत्रण आणि जलप्रवाह व्यवस्थापन याची तपासणी करण्यात आली. सदर मशीनची क्षमता ही 4000 लिटरची असून बंद गटारांमधून त्वरित सांडपाणी काढण्यासाठी, पावसाळ्यात नाले तुंबल्यास तात्काळ सफाईसाठी, गंध व दुर्गंधीमुक्त परिसर रोखण्यासाठी विशेषतः उपयुक्त ठरणार आहे. सिवेज लाईन्स, ड्रेनेज सिस्टीम आणि इतर भागातील मलबा, गाळ आणि द्रव काढण्यासाठी हे मशीन शक्तिशाली सक्शन वापरते. मनपाच्या वतीने ही आधुनिक मशीन सार्वजनिक सेवेसाठी समर्पित करण्यात येत आहे. यामुळे शहर स्वच्छतेच्या दृष्टीने एक महत्त्वाचा टप्पा गाठण्यात आला आहे.
चंद्रपूर महानगरपालिकेअंतर्गत आपल्या ज्या शहरातील विविध गटर लाईन आहेत, उघड्या नाल्या आहेत, या ठिकाणी आतापर्यंत आपण मॅन्युअल साफसफाई करत होतो. परंतु जसजसं आपण आधुनिकीकरणाकडे चाललो आहे आणि मनुष्यबळावर होणारा खर्चाची बचत करणे, महानगरपालिकेच्या खर्चाची बचत करणे आणि चांगल्या सेवा पुरवणे या दृष्टीने चंद्रपूर शहर महानगरपालिकेमध्ये 4 सक्शन मशीन आणि एक सक्शन कम जेटिंग मशीन अशा प्रकारचे नाली क्लिनिंग करण्यासाठी यांत्रिक यंत्राद्वारे सफाई करण्याचं मोहीम आपण सुरू केलेली आहे. या मोहिमेचे आणि या उपक्रमाचे 2-3 फायदे आहेत. एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमी वेळेमध्ये जास्त काम या यंत्राद्वारे होणार आहे. दुसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे सफाई कर्मचाऱ्यांना ज्या काही नालीमध्ये उतरून जी घाण मध्ये काम करावं लागत होते त्याच्यात सुद्धा या माध्यमातून त्यांचा आरोग्याचा प्रश्न, सफाई कर्मी सुरक्षा अभियान जे शासनाचं आहे त्याला बळकटी याद्वारे मिळणार आहे आणि नागरिकांना आणि महानगरपालिकेच्या खर्चामध्ये याद्वारे बचत होणार आहे. अशा तिहेरी संगम या यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून साधण्याचा आपण प्रयत्न करतोय.